नमस्कार मंडळी, मी प्रीती तुमचं Marathi Pritiमध्ये खूप मनापासून स्वागत करते. आजच्या नवीन दिवसाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज आहे ना, म्हणजे मी फक्त गप्पा मारणार आहे तुमच्या सोबत. आणि खूप दिवसापासून तुमच्या कमेंट्स होत्या काही ज्या पुन्हा पुन्हा रिपीट झालेल्या, तर मला असं वाटलं, म्हटलं गेलं त्याला आज आहे ना स्पेशली त्यांच्यावरच व्हिडिओ बनवून घेऊया. तुमच्या बऱ्याच जणांच्या खूप साऱ्या कमेंट्स होत्या खूप दिवसापासून, तुम्ही विचारत होते की तुझं यूट्यूब चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे का, तुला पेमेंट मिळतं आहे का दर महिन्याला, किंवा मग पेमेंट किती मिळतं, किंवा बऱ्याचशा गोष्टी. तर तेच मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सगळ्यात पहिले मी तुमच्यासोबत एक इन शॉर्टमध्ये छोटीशी जर्नी शेअर करणार आहे. माझी जर्नी म्हणजे कधी सुरुवात केलं आणि किती दिवसात माझं पेमेंट सुरू झालं आणि कसं पेमेंट येत गेलं वगैरे असं तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ हे करायला मी साधारण चार वर्षापासून सुरुवात केलेली आहे, आजपासून मागे चार वर्षापासून. तर सुरुवातीला काही दोन तीन महिने मी कंटिन्युअसली व्हिडिओ टाकत गेली. आणि हो, आजच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला हे पण सांगणार आहे, जे काही नवीन यूट्यूबर असतील ते व्हिडिओ जर बघत असतील तर त्यांनी कुठल्या चुका करू नये हे पण मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर माझं कसं झालं होतं, मी सुरुवात केली तर नॉर्मल रेसिपी चॅनलपासून मी सुरुवात केली. तुम्ही माझे जुने व्हिडिओ जर बघत गेले तर त्याच्यामध्ये तुम्हाला समजेल की मी आधी सुरुवातीला फक्त रेसिपीज टाकत होती असं म्हणून. आणि सुरुवात करायच्या वेळेला तर मला म्हणजे सुरुवातीला तर हे नाहीच म्हणत होते कृष्णाचे पप्पा की नाही म्हणे तू काही पण सांगते, यूट्यूब चॅनलमधून थोडीच काही इन्कम सोर्स थोडी होतो, काही कुठे करत बसते वगैरे असं म्हणत होते ते. मग त्यांना मी थोडंसं सांगितलं, बाकीच्यांचं तर काही म्हणणं नव्हतं. माझी सासूबाई तर म्हणे कर तुला काय करायचं ते असं म्हणून. आणि माझ्या बाहेरची मंडळीचं पण काहीच तसं हे नव्हतं, सगळ्यां म्हणजे सगळेजण सपोर्टिव्हच आहेत, त्याच्यामुळे काही प्रश्नच नाही. पण मग यांचं असं होतं की यांना माहिती नव्हतं आणि त्यांना असं वाटायचं की उगाच तिथं व्हिडिओ कुठे टाकत बसायचे, त्याच्याने कोण पेमेंट देणार आहे किंवा काय असं त्यांना माहिती होतं. आणि मला पण असंच व्हिडिओ वगैरे बघता बघताच ते थोडंसं समजलेलं होतं की यूट्यूब व्हिडिओ आपण टाकले किंवा इतके सबस्क्रायबर्स झाले किंवा काय तेव्हा पेमेंट सुरू होतं असं म्हणून. मग मी सुरुवातीला त्यांना थोडंसं विचारलं, त्यांच्या हे केलं म्हणजे परमिशन, म्हणजे त्यांचं तसं काही नाही, ते म्हणतात की तुला काय करायचं ते कर, तुला जी इच्छा असेल ते. पण मग ते कसं असतं तेव्हा माहिती नव्हतं, आजपासून चार ते पाच वर्षापूर्वी यूट्यूबकडून पैसे मिळतात किंवा काय असं तेव्हा नव्हतं एवढं माहिती. मग म्हणजे माझ्या डोक्यात हा विचार पण कसा आला, मी जेव्हा भुसावळला होती तेव्हा फक्त कृष्णा होती मला, तेव्हा नवीन नवीनच असं यूट्यूब निघालेलं होतं आणि म्हणजे अँड्रॉइड मोबाईल, तेव्हा यूट्यूबवर व्हिडिओज रेसिपी वगैरे. आणि मला आधीपासून थोडीशी म्हणजे आहे आवड मला असं थोडंसं नवीन नवीन काहीतरी रेसिपी बघण्याचे. म्हणजे लग्नाआधी पण आहे ना तेव्हा काही मोबाईल वगैरे नव्हते, पण तेव्हा काय राहायचं, पेपर राहायचे पा न्यूजपेपर, आणि न्यूजपेपरमध्ये असं कुठंतरी साईडला रुचिरा म्हणून किंवा मग कॅलेंडर असतं आपलं, कॅलेंडरच्या पाठीमागे असं एखादी रेसिपी यायची किंवा पेपरवर एखादी रेसिपी यायची, तर जी रेसिपी आलेली राहिली ना असं कधीतरी मी ट्राय करायची, म्हणजे ती असं आपण करून बघू बुवा असं म्हणून मला असं आवड होती आधीपासून काहीतरी बनवण्याची किंवा काय असं. मग जेव्हा मी भुसावळला हे चॅनल असं बघत होती, यूट्यूबला व्हिडिओज वगैरे बघत होती ना, तर मला असं वाटायचं अरे हिने पोहे बनवले, मला पण बनवता येतात पोहे, हा व्हिडिओ तर मी पण टाकू शकते. परत काही व्हिडिओ इतके सोपे सोपे रेसिपी म्हणजे राहायच्या ना, तर मला असं वाटायचं ह्या सगळ्या गोष्टी तर मी पण बनवू शकते, मग मी पण व्हिडिओ टाकू शकते. परत मग म्हणजे असं मला वाटत गेलं तेव्हा, पण तेव्हा मला माहिती नव्हतं बरं का की असं यूट्यूब चॅनल क्रिएट करता येईल आणि मी पण ते करू शकेल किंवा काय. मी फक्त असं बघायची व्हिडिओज, मला पण करता आलं तर किती छान होईल असं असं वाटायचं मला, मनातून असं वाटायचं. मग ते भुसावळला जेव्हा होतो आम्ही ते तीन चार वर्ष तर तसे गेले समजा, तेव्हा फक्त मला मनातून वाटतच होतं की मला पण जर हे असं व्हिडिओज टाकता आले तर किती छान होईल. आणि तेव्हा मला असं माहीत पण नव्हतं की पेमेंट येतं बुवा यूट्यूबकडून किंवा काय. मला फक्त एवढी इच्छा होती की मी म्हणजे यूट्यूबवर दिसेल बुवा सगळ्यांना, एवढं मला वाटायचं फक्त तेव्हा. आणि त्याच्यानंतर मग काही वर्षानंतर केशव झाला आणि आम्ही इकडं पारोळ्याला आलो. पारोळ्याला आल्यानंतर माझ्या मनात होतंच ते की बुवा मला यूट्यूब चॅनल क्रिएट करायचं आहे किंवा काय असं, म्हणजे असं होतं मी करायला पाहिजे असं माझ्या मनात होतं. आणि यांना विचारत होती, हे यांना विश्वास नव्हता किंवा मग मलाही तेवढं माहिती नव्हतं पूर्ण की चॅनल कसं करता किंवा त्याच्यातून खरंच पेमेंट मिळतं की नाही मिळतं, असं काहीच माहिती नव्हतं. मला फक्त हौस म्हणून करायचं होतं की मी म्हणजे आपण म्हणतो ना टी व्हीवर दिसायचं स्वप्न असतं काहींचं किंवा काय, मला असं वाटायचं म्हटलं यूट्यूबवर सगळ्यांना मी दिसेल, मला हे म्हणजे असं हौस होती थोडीशी. कारण मी अशी पण रेसिपी वगैरे जेव्हा काही ट्राय करायची ना तर आपले शाळेचे मुला मुलींचे ग्रुप्स असतात किंवा मग स्टेटसला लावायची आज काय बनवलं मस्त कोथिंबीर वडी, आळूवडी अमुक असं <laughs> आणि ते स्टेटसला म्हणजे मला असं शेअर करण्यामध्ये किंवा काय असं काय बनवलं बुवा हे दाखवण्यामध्ये थोडंसं म्हणजे छान वाटायचं मला. मग म्हटलं गड्या मी असं इकडं ग्रुपला याला त्याला टाकते, त्याच्यापेक्षा मग मी यूट्यूबलाच चॅनल क्रिएट करते बुवा असं माझी इच्छा होती. मग काय झालं, माझ्या लहान्या भावाने चॅनल क्रिएट केलं असंच जनरल फक्त काहीतरी याच्यासाठी त्याने चॅनल क्रिएट केलं. मग मला जसं त्याच्यापासून थोडंसं म्हणजे आपण म्हणतो ना मोटिवेटच झाली मी त्याच्याकडून, तर मला असं वाटलं म्हटलं याने क्रिएट केलंय ना तर आता मी पण करतेच म्हटलं गड्या. तर असंच जनरल जी आपली माहिती असते, जनरल नॉलेज वगैरे असं काही विषयांवर तो बोलायचा, तेव्हा त्याचं चॅनल होतं. तर आता नाही आहे ते चॅनल सध्या, आता वेगळं आहे. पण मग मी कसा विचार केला म्हटलं गड्या मग मी पण करते म्हटलं चॅनल क्रिएट असं म्हणून. तर मी त्याला पण खूप वेळा सांगितलं आणि माझ्या मावस नंदेचं पण चॅनल होतं, तिचं असंच साधं आपण म्हणतो ना स्टेटस वगैरे लावतो पंधरा सेकंदाचे तीस सेकंदाचे स्टेटस वगैरे असं असं चॅनल होतं. या दोघांचे मी खूप रावण्या केल्या, मला चॅनल क्रिएट करून द्या, चॅनल क्रिएट करून द्या वगैरे असं म्हणून, कसं करता मला माहिती नाही असं. पण असं होतं ना की भेटी आपल्या खूप कमी वेळासाठी होतात. आता जसं तुम्ही सांगताय, खूप दिवसापासून तुम्ही सांगताय की गुड्डीताईला वेट लॉसचा व्हिडिओ शेअर करायला सांगा ते असं म्हणून, पण इतक्या म्हणजे एकदम याच्यामध्ये भेटी होतात तर तेवढ्या वेळामध्ये तो व्हिडिओ शूट करणं वगैरे जमत नाही. तसंच त्याच पद्धतीने माझ्या भावाचं पण जमलं नाही मला चॅनल क्रिएट करून द्यायचं आणि माझ्या नंदेचं पण जमलं नाही. मग मी शेवटी काय केलं, मी यूट्यूबला सर्च केलं की यूट्यूब चॅनल कसं क्रिएट करता किंवा काय असं म्हणून. म्हणजे मी काय केलं मग त्याच्यानंतर मी की नाही यूट्यूबलाच सर्च केलं की यूट्यूब चॅनल कसं क्रिएट करता असं. पण मग काय माहिती आहे का गंमत काय आहे, माझ्याजवळ होता तो मोबाईल, त्याच्यामध्ये खूप कमी, तेव्हा काही असं वायफाय नव्हतं किंवा मग फाय जी वगैरे नव्हतं. आणि हे गेलेले राहायचे ऑफिसला, हे रात्री समजा साडेआठ नऊ नंतरच घरी येतात. आणि मला जर माझ्या ह्या मोबाईलमध्ये चॅनल क्रिएट करायचं आहे तर मला दुसरा मोबाईल पाहिजे राहील इकडं, की त्याच्यामधून मी बघेल आणि ते स्टेप बाय स्टेप इकडं चॅनल, म्हणजे सुरुवातीला खूप खूपच जास्त हे राहतं, जो पहिल्यांदा चॅनल क्रिएट करतो ना त्याला ते खूप स्टेप्स असतात, त्याच्यानंतर हे करा ते करा मग अमुक बॅनर वगैरे हे ते, म्हणजे नवीन असणाऱ्याला. आणि माझं अशी गोष्ट होती, मला आहे ना मोबाईलमधलं बिलकुल काही जास्त मी लक्ष घालायचे नाही, मी फक्त नॉर्मल फोन हॅलो वगैरे बोलायचं, व्हॉट्सअपला स्टेटस वगैरे इतकंच मला माहिती होतं. फक्त फेसबुक होतं पण त्याला पण मी काही जास्त हँडल करत नव्हती. पण मग तरीसुद्धा मला चॅनल क्रिएट करायचं होतं असं होतं. मग मी की नाही तसंच मोबाईलमध्ये चॅनल क्रिएट केलं, यांच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ लावून द्यायची मी कसं करायचं आहे असं स्टेप बाय स्टेप इकडं बघायची, तो पॉज करायची व्हिडिओ, मग ती स्टेप इकडं माझ्या मोबाईलमध्ये करायची आणि पुन्हा तो व्हिडिओ पुन्हा ऐकायची, पुन्हा काय सांगितलं त्या याने. आणि हो, मी ना तेव्हा मनोज दे म्हणून आहे, मनोज दे असं त्यांच्या चॅनलचं नाव आहे, तेव्हा त्यांचे व्हिडिओ खूप म्हणजे ते चॅनल कसं क्रिएट करायचं किंवा थंबनेल कसं लावायचं, बॅनर कसं बनवायचं, लोगो कसा बनवायचा, खूप साऱ्या गोष्टी असतात त्याच्यामागे. ते सगळ्या गोष्टी मी मनोज देच्या चॅनलवर सर्च करायची. आणि मग आहे ना तिथं ते व्हिडिओ एकदम म्हणजे ना इतकं सोप्या पद्धतीने त्यांनी सांगितलेलं असतं. बाकीचे पण व्हिडिओ यायचे समोर, पण मग आहे ना ते आपल्याला पाहिजे तसं समजायचं नाही. मग मी काय करायचे, फक्त मनोज दे यांचेच व्हिडिओ बघायचे आणि त्याच्यानुसार मग इकडं माझंवालं चॅनल मी क्रिएट केलं. आणि नुसतं चॅनल क्रिएट करायचं नाही तर त्याच्यानंतर पण बऱ्याचशा गोष्टी असतात त्या आता मला आठवत पण नाही, कारण की स्टेप बाय स्टेप ते आपल्याला सांगतात त्याच्यानंतर तुम्हाला हे करावं लागेल, चॅनल व्हेरिफिकेशन करावं लागेल, त्याच्याशिवाय थंबनेल लावता येणार नाही वगैरे बऱ्याचशा गोष्टी असतात. तर ते आता <laughs> तुम्ही जे चॅनल क्रिएट करत असाल त्यांच्यासाठी म्हणून सांगितलं, बाकीच्यांसाठी तर ह्या नवीन असतील सगळे ऐकायला. मग असं मी चॅनल क्रिएट केलं आणि काही लोक म्हणतात की माझ्यामुळे तिने चॅनल क्रिएट केलं किंवा तसं काहीच नाही आहे. मी माझं खरंच खूप आधीपासूनच हे होतं स्वप्न की मला यूट्यूब चॅनल क्रिएट करायचं आहे बुवा. पण जेव्हा माझ्या भावाने केलं त्याच्यानंतर मला थोडंसं म्हणजे असं वाटलं मनापासून की आता याने केलं ना मी तर करायलाच पाहिजे म्हटलं गड्या असं म्हणून. तर मग असं माझं चॅनल क्रिएट झालं झालं तर मग मी एक पहिली चुकी काय केली मी ते सांगते तुम्हाला. जर तुम्ही नवीन यूट्यूबर असाल तर ही चुकी मुळीच करजा नका. काय झालं माहिती आहे का, मी जो व्हिडिओ पहिला अपलोड केला, अपलोड केल्यानंतर मग मी एक्साइटमेंटमध्ये सगळं माझ्या स्टेटसला लावून दिलं, फॅमिली ग्रुपमध्ये शेअर करून दिलं, मैत्रिणींच्या ग्रुपमध्ये शेअर करून दिला व्हिडिओ. पण मग आहे ना, त्याच्याने काय होतं, जे लोक आपल्याला ओळखतात आधीपासून त्यांना तर माहिती असतं आपण काय करतो घरामध्ये, आणि आपलं काय होतं जनरली फोनवर बोलणं होऊन जातं किंवा काय आपण जी माहिती देणार असतो किंवा काय गप्पा गोष्टींमध्ये त्यांच्यापर्यंत ती पोहोचून जाते. आणि जेव्हा आपण ते व्हिडिओमधून सांगत असतो तर ते व्हिडिओ कशाला पाहतील, ते त्यांनाच माहिती आहे ही तर हां हेच सांगणार आहे, ही हेच बोलणार आहे, हे तर आपण ऐकलेलं आहे हिच्यापासून. तर मग ती लोकं आपला व्हिडिओ काही पूर्ण बघत नाही किंवा मग ते टच करतात आणि हां हे सांगितलंय काही नाही व्हिडिओमध्ये, आणि ते व्हिडिओ तिथंच सोडून देतात. मग असं केल्यामुळे काय होतं, आपल्या व्हिडिओचं इम्प्रेशन डाऊन होऊन जातं आणि मग तो जास्त लोकांपर्यंत जात नाही. जेव्हा व्हिडिओ कमीत कमी एक ते दोन मिनिटापर्यंत तरी चांगला पाहिला गेलेला पाहिजे किंवा मग शेवटपर्यंत जेव्हा तो पाहिला जातो ना व्हिडिओ, तेव्हा तो व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत जातो, जास्त त्याला एंगेजमेंट मिळते आणि म्हणजे भरपूर गोष्टी असतात त्याच्यामागे, वॉच टाईम आपला वाढतो. तर असे सुरुवातीचे दोन तीन महिने मी तसं केलं. ही चूक मला खरंच खूप माग पडली. मला <laughs> म्हणजे ना असं वाटायचं की उगाच मी कोणाबरोबर शेअर केलं म्हटलं काय. आपोआप जेव्हा आपलं चॅनल ग्रो होतं ना, म्हणजे असेच लोक आपल्या व्हिडिओला टच करतात की त्यांना तो व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे किंवा ज्यांना आवडतो तेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करतात. सबस्क्राईब केल्यानंतर ते पुन्हा आपल्या व्हिडिओची वाट बघतात आणि मग पुन्हा व्हिडिओ आला की तो व्हिडिओ पण ते पूर्ण बघतात. तर मग तेच आपले जेन्युअल सबस्क्रायबर्स असतात. आता नावाला आपले सबस्क्रायबर खूप असतील समजा, पण मग ना जे व्हिडिओ पाहणारे जे असतात ना ते आपले जेवढे असतात तेच आपले खरे सबस्क्रायबर्स असतात, असं असतं. तर मी तसं शेअर करून करून तर शंभर सबस्क्रायबर मिळवून घेतले. मला खूप आनंद वा माझे मस्तपैकी शंभर सबस्क्रायबर, बापरे माझे शंभर सबस्क्रायबर होऊन गेले म्हटलं एवढ्या कमी दिवसामध्ये, असं वाटायचं मला. मग म्हटलं ठीक आहे, पण व्ह्यूज काही तेवढे येत नव्हते, वीस पंचवीस असे व्ह्यूज. पण मग मला असं वाटलं, म्हटलं चला चालू देऊ चालू देऊ असं. पण मग आहे ना माझी दुसरी चुकी अशी झाली की मी काय केलं, कन्सिस्टन्सी ठेवली नाही. मी सुरुवातीचे चार पाच महिने व्हिडिओ टाकले व्यवस्थित, रोज पण नाही टाकत होती मी, आठवड्यातून दोन किंवा तीन, जमलं तेव्हा टाकून द्यायचं लागोपाठ, जमलं तेव्हा आठवडाभर दांडी, असे मी करत होते. पण तरीसुद्धा माझा सात आठच महिने झालेले होते तोपर्यंत माझा किचन टिप्सचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्याच्याने माझं चॅनल मॉनिटाईज होऊन गेलं. मला त्याचेवाले हजार सबस्क्रायबर्स पण मिळून गेले आणि चॅनल पण माझं मॉनिटाईज होऊन गेलं. वॉच टाईम माझा कंप्लीट होऊन गेला. तेव्हा चार हजार तास कंप्लीट करायचे असायचे वॉच टाईमचे आणि हजार सबस्क्रायबर्स कंप्लीट करायचे असायचे. मग माझे ते साधारण सात आठ महिन्यामध्ये होऊन गेले माझेवाले. तर मला असं वाटलं, म्हटलं गड्या लोकांना तीन तीन वर्ष लागतात मॉनिटाईज व्हायला, चॅनल माझं होऊन गेलं तर मस्त झालं बुवा आपलं वालं असं म्हणून. पण मग नुसतं मॉनिटाईज होऊन पण फायदा नसतो, आपले पुढे आणखीन आपली आणखीन जबाबदारी वाढते, आपल्याला पुढे आणखीन चांगले व्हिडिओ समोरच्यांना द्यायचे असतात किंवा मग कन्सिस्टन्सी म्हणजे रोजचे व्हिडिओ आपले पडले पाहिजे किंवा मग कमीत कमी असं एक वार आपण ठरवलेला पाहिजे की माझ्या आठवड्यातून सोमवार, शुक्रवार, रविवार असा व्हिडिओ येणार आहे, ते आपल्या ऑडियन्सला माहिती पाहिजे आणि त्यानुसार त्या ऑडियन्सने आपले ते पुन्हा व्हिडिओ पाहिले गेले पाहिजे. तर माझं चॅनल मॉनिटाईज होऊन गेलं त्यानंतर मी काही व्हिडिओ टाकत होती, मध्येच केशव लहान होता, तो आजारी पडला की मग किंवा मग कुठं जाणं झालं. परत मग तेव्हा माझ्या आजल सासू आमच्याकडे होत्या, त्यांचं पाच सहा महिने ते राहिला, तर त्यांचेवाले म्हणजे हात पाय फ्रॅक्चर होते त्यांचेवाले, तर त्यांचंवालं करण्यामध्ये त्या पिरियडमध्ये सहा महिने माझं चॅनल बंद झालं. मग म्हणजे असे भरपूर काही काही छोट्या छोट्या अडचणी आल्या. माहेरी गेली की मी व्हिडिओ मस्त आराम करायची तेवढे आठ दिवस, समजा आठ दिवसाच्या वर तर काही गेली नाही मी माहेरी, पण मग तेवढे आठ दिवस मस्तपैकी व्हिडिओ शूट करायचा आणि काही नाही, मस्तपैकी आराम करायचा फक्त. मग हे कुठंतरी मला म्हणजे माग पडलं. माग पडायचं म्हटलं म्हणजे जर मी कन्सिस्टन्सी तेव्हा काम केलं असतं ना तर कदाचित आज माझे सबस्क्रायबर्स म्हणजे लाखाच्या आसपास तरी राहिले असते किंवा लाख एक लाखाच्या वर तरी राहिले असते आणि व्ह्यूजमध्ये पण थोडाफार फरक राहिला असता. आणि असं मग मला केव्हा लक्षात आलं, मला एक सबस्क्रायबर माझ्या नेहमी कमेंट करायच्या, तर त्या एक नाही असं दोन तीन जणी होत्या, पण त्या एक ताई जास्त कमेंट्स करायच्या. मला वाटतं नम्रता त्यांचं नाव होतं. त्या म्हणायच्या तुमचे व्हिडिओ खूप छान आहेत म्हणे ताई, खूपच म्हणजे जेन्युअल असतात, खूप छान तुम्ही माहिती सांगतात, पण तुम्ही व्हिडिओ रोज टाकत नाही, रोज व्हिडिओ टाका, तुमच्यासारख्या यूट्यूबरची खरंच गरज आहे, म्हणजे असं मनापासून सांगायच्या त्या. मग मी मला असं वाटलं गड्या म्हटलं चला. किंवा मग मागे काय झालं माहिती आहे का, आमच्या फॅमिलीमध्ये तुम्हाला तर माहिती फॅमिली खूप मोठी आहे, तर फॅमिलीमध्ये जवळजवळ पाच सहा लग्न एकाच वर्षी होते. तर मी काय करायची मग फक्त लग्नाला गेली की लग्नाचे व्हिडिओ शूट करायचे सगळे. अजून एखाद्या महिन्यामध्ये एक दोन तीन महिन्यामध्ये जे पुढचं लग्न असेल ना ते पुढचं लग्न येत आहे गड्या, आता मोबाईल खाली करावा लागेल, रिकामा करावा लागेल, त्यावेळेला मी मागच्या लग्नाचे व्हिडिओ एडिट करून अपलोड करायची आणि मग ते पुढच्या लग्नासाठी मोबाईलमध्ये म्हणजे मेमरीसाठी जागा करायची, असं करायची. म्हणजे खूप खूपच दांडी मारली मी, सहा सहा महिने व्हिडिओ टाकले नाही, म्हणून त्याच्यामुळे मग मला म्हणजे चॅनल पाहिजे तसं ग्रो माझं पटक्यात झालं नाही. पण जसं मी आता मागच्या जन्माष्टमीपासून तुम्हाला बोलली होती, जे माझे नेहमीचे व्हिडिओ पाहणारे असतील ना त्यांना माहिती असतील त्या ताईंना की मी बोलली होती जन्माष्टमीपासून मी आता रोज कन्सिस्टन्सीने व्हिडिओ टाकेल म्हटलं. हा म्हणजे एखाद दिवशी येत नाही व्हिडिओ. आणि आता काय झालं माहिती का, वायफाय पण खूप प्रॉब्लेम देत आहे. मी व्हिडिओ सकाळी दहा वाजेपासून अपलोडिंगला लावलेला असतो ना, तर कधी कधी तो रात्री आठला होतो, नऊला होतो, सातला अपलोड होतो आणि तुम्हाला असं वाटतं की आज व्हिडिओ आलाच नाही आणि त्याच्यामुळे त्याचे व्ह्यूज पण खूप कमी येतात, असं होऊन राहिलं. पण मग आता नाईलाज आहे त्याला, वायफाय का बरं काय माहिती खूप कमी, म्हणजे एकदम स्पीड त्याचं कमी झालेलं आहे, लवकर व्हिडिओ अपलोडच होत नाही आहे खूप दिवसापासून, जवळजवळ महिन्याभरापासून हा प्रॉब्लेम चालू आहे. आणि एखाद दिवशी समजा नाहीच जमलं किंवा पार्लरमध्ये गर्दी असली, व्हिडिओ एडिटिंगला वेळच मिळाला नाही किंवा मग मी गावालाच गेली आहे, तर त्यावेळेला एखाद दिवशी समजा नाही आला आहे व्हिडिओ माझा, पण तेवढं सोडून मोजून चार पाच वेळा तेवढे वेळा सोडून माझा आहे ना आता मागच्या जन्माष्टमीपासून म्हणजे मागच्या ऑगस्ट महिन्यापासून कंटिन्युअसली व्हिडिओ चालू आहे, तुम्ही पण बघताय आणि त्याचं वालं जे काही फळ आहे ते तुम्हाला पण पाहायला मिळतंय. ऑगस्ट महिन्याच्या आधीचे जर तुम्ही बघाल व्हिडिओ त्यांना व्ह्यूज किती आहेत आणि आता आता जे टाकते व्हिडिओ त्यांना व्ह्यूज किती आहेत ते तुम्ही पण म्हणजे तुम्हाला पण दिसेल. तर सांगायचं एवढंच आहे की कुठलंही काम करत असू आपण, अभ्यास पण करत असू किंवा मग कोणतंही करत असू, तर त्याच्यामध्ये कन्सिस्टन्सी जर असेल, रोजचं आपलं जे प्रयत्न असतील ते चालू ठेवायचे, यश आपल्याला बरोबर मिळतं. आणि मला अजून जे यश मला मिळवायचे ते अजूनपर्यंत मिळालेलं नाही मला, पण मग थोडी प्रोग्रेस आहे त्या दिशेने, त्याच्यामुळे मग मला आनंद आहे की बुवा नाही, म्हणजे आपण जे होतो ऑगस्ट महिन्याच्या पहिले जे जे काही माझे व्ह्यूज होते त्याच्यामध्ये आता कुठंतरी फरक पडलेला आहे असं म्हणून. तर एवढं सांगायचं होतं, जर तुम्ही नवीन यूट्यूबर असाल तर तुम्ही कन्सिस्टन्सी ठेवा, रोजच्या रोज व्हिडिओ टाका. आणि दुसरी एक गोष्ट की शेअर नका करू कोणासोबत, स्टेटसला लावलं म्हणजे अशा लोकांसोबत फक्त शेअर करा की तुम्हाला माहिती आहे त्याला त्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट आहे, तुमचा ब्लॉग बघण्यामध्ये इंटरेस्ट आहे, तुमच्या रेसिपीमध्ये पाहण्यामध्ये इंटरेस्ट आहे, तर ते पूर्ण व्हिडिओ तुमचा बघतील, तर त्यांच्यासोबतच शेअर करा. कारण त्यांच्यामुळे काय होतं, आपले व्ह्यू तर दिसतो आपल्याला, इतके व्ह्यू आले तितके व्ह्यू आलेले आहेत, पण त्यांनी पूर्ण व्हिडिओ पाहिलेला नसतो, त्याच्यामुळे त्याचा वॉच टाईम काउंट होत नाही आणि त्याचावाला आपला असं नुकसान होतं की आपला व्हिडिओचं इम्प्रेशन डाऊन होऊन जातं. त्याच्यामुळे मग यूट्यूब आहे ना त्याला जास्त लोकांपर्यंत पाठवत नाही, असं होऊन जातं आणि मग आपला व्हिडिओ तिथंच थांबून जातो. अजून एक गोष्ट तुमच्यासोबत सांगायला मला आवडेल की यूट्यूब आहे ना एका व्ह्यूजला किती पेमेंट देतं किंवा किती पैसे देतं, तर ते तुम्हाला पण माहिती पाहिजे यासाठी सांगते. तर एका स्पेसिफिक व्ह्यूला यूट्यूबकडून पैसे नाही मिळत, व्ह्यूजवर पैसे नसतात. ते पैसे कसे असतात, आपला जो वॉच टाईम आहे, म्हणजे आता समजा माझा व्हिडिओ जर दहा मिनिटाचा आहे तर तो दहा मिनिटाचा पूर्ण पाहिला गेला असेल तर त्याचा तो वॉच टाईम फक्त काउंट होईल. आणि साधारण शंभर तास झाले म्हणजे पहा आता एका व्हिडिओला समजा पाच हजार व्ह्यूज आले, हां पाच हजार व्ह्यूजमध्ये जर का माझा तो व्हिडिओ दहा मिनिटाचा असेल, पण मग काही लोक मध्येच व्हिडिओ सोडून देतात, काही जण पूर्ण बघतात, असं टोटल मिळून जर का त्याचे व्हिडिओचे शंभर तास झालेले असले तर शंभर तासाचे मला साधारण मिळतात पन्नास रुपये किंवा मग तीस रुपये असे. म्हणजे तुम्ही विचार करा पाच हजार व्ह्यूजचे तीस रुपये तुम्ही सरासरी धरून घ्या. असं व्हिडिओ जास्त वेळाचा असेल म्हणजे वीस मिनिटाचा असेल किंवा काय, तर मग तुम्ही सात सत्तर एक रुपये आपल्याला मिळतात बुवा असं तुम्ही गृहीत धरून घ्या. किंवा मग एखादा व्हिडिओ जास्त पूर्ण शेवटपर्यंत पाहिला आहे बुवा सगळ्यांनी, तर मग तेव्हा त्या व्हिडिओचे आपल्याला शंभर रुपये मिळून जातात, असं असतं. म्हणजे माझी आता कंडिशन तुम्ही विचारत असाल की तुला किती पेमेंट येत आहे असं म्हणून, तर तुम्ही माझे व्ह्यूज बघून घ्या. काही व्हिडिओना तीन हजार असतात व्ह्यूज, काहींना चार हजार असतात, काही माझे आठ दहा हजारपर्यंत चालले पण जातात. तर त्यानुसार माझं असं आहे की शंभर ते दीडशे रुपये रोज माझा व्हिडिओचा येतो. आणि जर माझा मागचा एखादा व्हिडिओ चालत असेल तर तो मिळून माझा अडीचशे रुपये, कधी कधी दोनशे रुपये, कधी दीडशे रुपये रोजाचे असे येतात माझे. आणि असं ते काउंट करून मग शंभर डॉलर होतात आणि शंभर डॉलर म्हणजे आठ हजार. तर माझे हे शंभर डॉलर व्हायला कधी कधी ते एका महिन्यात होतात, कधी कधी दोन महिन्यात होतात, कधी कधी तीन महिन्यात पण होतात. तर तुम्ही याच्यानुसार ना अंदाज लावून घ्या की माझं पेमेंट काय येतं आणि किती दिवसात येतं असं म्हणून. तर म्हणजे माझं आतापर्यंत पेमेंट आहे ना, सुरुवातीला जेव्हा मी इकडे आली तीन वर्षापूर्वी, जेव्हा इथं आली मी राहायला, तेव्हा आहे ना दोन तीन महिने माझं लगातार पेमेंट येत होतं. तेव्हा बरोबर शंभर डॉलर होऊन जात होते, आठ हजार पेमेंट माझं येत होतं. दोन तीन म्हणजे चार पाच महिने माझं आठ हजार पेमेंट येत होतं. आणि त्याच्यानंतर मी व्हिडिओज व्यवस्थित टाकतच नव्हती, मध्येच दांडी मारत होती, महिना महिना दोन दोन महिने माझे व्हिडिओ पडत नव्हते. त्याच्यामुळे मग साहजिक पेमेंट कसं काय येणार, जर व्ह्यूज येणार नाही तर पेमेंट कुठून येणार आहे. पण मग आता जेव्हापासून मी आता ऑगस्ट महिन्यापासून व्हिडिओ टाकायला लागली ना कंटिन्युअसली, तर कधी कधी माझं पेमेंट बारा हजार, म्हणजे असं यूट्यूबला पेमेंट सांगता येत नाही पण मी आता तुम्हाला सांगते, तर कधी कधी बारा आलेलं आहे, कधी अकरा आलेलं आहे, कधी एकोणावीस आलेलं आहे. पण मग किती महिन्याचं, कधी दोन महिन्याचं आलेलं आहे, कधी तीन महिन्याचं आलेलं आहे. आता परवाच्या दिवशी माझं पेमेंट आलं ते दोन महिन्याचं आहे आणि ते किती आहे, आठ हजार. तर <laughs> तुम्ही विचार करून घ्या की दोन महिने इतकी कंटिन्युअसली मेहनत घेतलेली आहे, नंतर जर पेमेंट आपलं आठ हजार आलेलं आहे, शंभर डॉलर झाले म्हणजे आपले आठ हजार पेमेंट येतं. आणि ते किती दोन महिन्याचं आहे माझं, म्हणजे साठ दिवसाचं आठ हजार पेमेंट आलेलं आहे माझं असं आहे. आणि त्याच्या आधीचं जे पेमेंट आलं होतं ना ते पण काहीतरी दोन महिन्याचं होतं, दोन का तीन महिन्याचं होतं, तर ते आलं होतं बारा हजार असं होतं. म्हणजे माझं पेमेंट येतंय पण ते काय आहे की दर महिन्याला येत नाही अजून. म्हणजे असं आपण म्हणतो ना की इतकं फिक्स आहे बुवा, हिचं दर महिन्याला पेमेंट येतच आहे, असं नाही आहे. एखादा एक महिना गॅप पडतो आणि ह्या दोघं महिन्यांचं मिळून माझं पेमेंट येतं पुढे. मग ते कधी जास्त पण येतं कधी कमी पण येतं. आता ह्या महिन्याला माझं कमी आलं, फक्त आठ हजार आलेलं आहे. पण मग ते तरी पण खूप आहे माझ्यासाठी, कारण जेव्हा आपण स्वतः काहीतरी करतो आणि त्याचं काहीतरी आपल्याला म्हणजे मो मोबदला आपला असतो तो मिळतो, तेव्हा त्याचा आनंद खूप वेगळा असतो. पुढे जर मला जायचं असेल तर चालूच मला लगेच थोडी काय पेमेंट एवढं मोठं मिळणार आहे, हळू छोट्यापासूनच सुरुवात होते, माणूस मोठं होतं असं असतं ना. तर होईल एक दिवस माझं पण थोडं <laughs> पेमेंट, कारण मला असं वाटतं की जेवढी मेहनत यूट्यूबच्या मागे आहे ना, हे शूट करणं, प्रत्येक काम करताना, प्रत्येक गोष्ट करताना, आणि कसं असतं आपण एकदाचं कामाला लागले की तुम्हाला पण माहिती आहे, सकाळचा टिफिन करायच्या वेळेला किंवा मग सगळे कामं करताना आपल्याला असं वाटतं कोणीच डिस्टर्ब करायला नको, मला पटापट पटापट आवरते आणि मोकळी होते असं आपल्याला वाटतं. पण मग जर मला शूट करायचे असतात व्हिडिओ तर मला आधी तो कॅमेरा सेट करावा लागतो, इकडून व्यवस्थित दिसेल का, तिकडून व्यवस्थित दिसेल का, व्हिडिओ एडिटिंगच्या वेळेला ती काळजी घ्यावी लागते. सगळं करताना म्हणजे जवळजवळ माझं दोन तासाचं जे काम असतं त्याला मला तीन ते चार तास लागून जातात, कारण मी ते शूट घेऊन वगैरे असं करते. आणि त्याच्यानंतर मग व्हिडिओ एडिटिंगला मला आणखीन दोन ते तीन तास लागून जातात. सुरुवातीला तर माझे म्हणजे एवढे हाल झाले होते, जेव्हा आम्ही पारोळ्याला होतो तर त्यावेळेला नेटवर्कचा खूप प्रॉब्लेम होता, तेव्हा काही फाय जी नव्हतं. तर जिथं आम्ही राहायचो ती त्यां म्हणजे आम्ही खाली राहायचो, खालच्या फ्लोअरला आम्ही राहायचो, वरच्या फ्लोअरला आमचे घरमालक राहायचे आणि त्याच्या पण वरच्या फ्लोअरला मी जायची आणि सकाळपासून मोबाईल मी तिथे ठेवलेला राहायचा व्हिडिओ अपलोड करायला. तर परत परत वर जिना चढून जायची, झाला का व्हिडिओ अपलोड, झाला का व्हिडिओ अपलोड. तो आहे ना एक एक पर्सेंट व्हायचा तरी मला इतका आनंद व्हायचा, बापरे झाला माझा आता एटी पर्सेंट झाला, नाईन्टी पर्सेंट झाला, ट्वेंटी पर्सेंट झाला. म्हणजे घडी घडी मी जायची वरती मोबाईल चेक करायला, किती झाला किती झाला. ऊन राहायचं काही राहायचं, पण तशी म्हणजे खूप मेहनत घेतलेली आहे मी. आणि जेव्हा आहे ना म्हणजे आता आपल्याला वाटतंच की बाई मी एवढी मेहनत घेते आणि आपलं काही ग्रो होत नाहीये, तर मग जाऊ दे आपण सोडून देऊ, असं जेव्हा मला वाटत होतं ना, तर तुम्हाला खोटं नाही सांगत मी ना तो पहिला विचार केला. म्हटलं मी तेव्हा किती मेहनत घेतलेली आहे, तेव्हा काहीतरी तर माझ्या डोक्यात असेल ना, एवढी मेहनत घेतलेली तर, आणि आता इथपर्यंत पोचल्यानंतर मी का बरं सोडू बुवा यूट्यूब, असं माझ्या मनात येत होतं. आणि अजून बरेचसे जे नवीन यूट्यूबर असतात तर त्यांना मी बघितलं, म्हटलं गड्या यांनी पण आताच सुरुवात केली ना, यांचे पण आताच दोनशे सबस्क्रायबर्स आहेत, पाचशे सबस्क्रायबर्स आहेत, आता त्यांचे व्ह्यूज कोणाला शंभर व्ह्यूज येतात, कोणाला पन्नास व्ह्यूज येतात, पण त्यांनी सुरुवात केली की नाही. मग तसं समजते म्हटलं मी की मी आजपासूनच सुरुवात केली आणि आजपासूनच माझे जे सबस्क्रायबर्स असतात, जेवढे व्ह्यूज असतात, असं समजून घेईल की मी मागच्या ऑगस्ट महिन्यापासूनच सुरुवात केलेली आहे आणि तिथूनच आपलं चालू झालं आहे असं समजेल म्हटलं मी. पण आजच्या डेटला माझं चॅनल मॉनिटाईज आहे, मी जे व्हिडिओ बनवणार आहे त्याचे व्ह्यूज माझा काउंट होणार आहे, त्याचं पेमेंट मला येणार आहे, असं मी गृहीत धरलं. आणि त्याच्यामुळे मग मी जो विचार करत होती की मी आता यूट्यूब बंद करते असं, तर तो विचार मी कॅन्सल केला आणि एक वर्ष मनापासून मेहनत घेते म्हटलं गड्या, आणि जर मला तरी पण यश नाही आलं तर मग मी बंद करून देईल चॅनल, असं मी विचार केला होता. तर देवाच्या कृपेने यश येताना दिसतंय, पण मग खूप स्लो चालू आहे तरी पण <laughs> पण मग ठीक आहे, चालू तर आहे ना, की असं नाही की कोणी बघत नाही. आणि मेन म्हणजे तुमच्या कमेंट्स किती छान असतात, तुम्ही ना एवढ्या भारी कमेंट्स करतात. तर काही जण तर म्हणे तू म्हणजे खानदेशची क्वीन आहे, काही जण म्हणे म्हणजे खूप खूप छान छान इतक्या मस्त मस्त कमेंट्स तुमच्या राहतात ना, तर त्याच्यामुळे मला म्हणजे अजून उत्साह येतो की नाही मला टिकायचं आहे याच्या ह्या फील्डमध्ये, मला अजून व्हिडिओ छान छान व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करायचे आहेत असं म्हणून माझ्या मनात येतं. आणि म्हणूनच मग मी काही <laughs> यूट्यूब चॅनल अजून बंद करायचा विचार तरी अजून केलेला नाही आहे. तर बघू जेव्हा काही वाटलं तर असंच चालू राहिलं किंवा काय, तर तेव्हा बघू पुढच्या गोष्टी त्या आणखी. कारण की काय होऊन जातं, धावपळ होऊन जाते खूप सारी, मुलं, त्यांचा अभ्यास, टिफिन आणि परत पार्लर, मग घरातलं सगळं एकटीला करणं. म्हणजे माझं असं आहे की मला बाजार करण्यापासून, भाजीपाल्यापासून, किराण्यापासून, अन्न घरामध्ये सगळं मलाच बघायचं आहे. कारण यांचा ऑफिसचा टायमिंग काय आहे, सकाळी ते नऊला चालले जातात आणि रात्री म्हणजे त्यांना डायरेक्ट साडेआठ वगैरे होतात ऑफिसमधून यायला. आणि मला असं वाटतं फक्त रविवारचा दिवस सुट्टी त्यांना मिळते, आधी तेच करत होते बाहेरचे कामं जे असतात ते, पण मग एकच दिवस सुट्टी मिळते त्याच दिवशी पण मग त्यांना काय सगळे बाहेरचे कामं सांगायचे किंवा मग हे करायचं, म्हणून मग मी त्यांना म्हणते तुम्ही फक्त आराम करा सुट्टीच्या दिवशी. पण मग त्यांचं असं आहे सुट्टीच्या दिवशी त्यांना थोडंसं बाहेर फिरायला आवडतं, कारण मग इतर दिवस तर ऑफिसलाच असतात ते, मग म्हणून त्यांना वाटतं की रविवारी कुठंतरी बाहेर जायचं हो असं म्हणून म्हणून मग आम्ही रविवारी, तुम्ही तर पाहतात की रविवारी आमचं कुठलं कुठंतरी जाणं चालूच असतं असं म्हणून. आणि सगळे कामं जर मलाच बघायचे तर मग हे यूट्यूब पण, पार्लर पण, घरातलं पण आणि बाहेरचं सगळं आणणं सवरणं सगळंच, तर त्याच्यामुळे खूप लोड येऊन जातो कधी कधी. म्हणून मग एखाद दिवशी जास्तच लोड असेल किंवा काही असेल तेव्हा तुमच्यासोबत व्हिडिओ काही शेअर करता येत नाही मला, असं होऊन जातं. आणि मला वाटतं तुमच्या काही प्रश्नांची उत्तरं भेटली असतील तुम्हाला. यूट्यूब एका व्ह्यूजला किती देतात किंवा मग शंभर रुपये किती व्ह्यूजला मिळतात, तुम्ही असं गृहीत धरून घ्या पा पाच हजार व्ह्यूज जर आले असतील तर त्याचे मला शंभर रुपये मिळाले असं असं असतं. आणि बस एवढंच बोलायचं होतं आजच्या व्हिडिओमध्ये. अजून काही तुमचे प्रश्न असतील तर तुम्ही मला विचारा. तुमच्या खूप साऱ्या जणांच्या काही कमेंट्स येत आहे, पण मग तुम्ही बघताय की मी फिरण्यामध्येच इकडे तिकडे गाडी घेतली तेव्हापासून, आणि त्याच्यामुळे मग मला त्या याच्यानुसार व्हिडिओ काही बनवता आले नाही. पण मी आता ठरवलं आहे तुम्ही ज्या काही कमेंट्स कराल ना आजपासून त्याच्यावर मी आधी व्हिडिओ बनवत जाईल, त्याच्यावर आधी एक्सप्लेन करत जाईल तुमचं जे काही असेल ते. त्याच्यामुळे तुम्ही आता बिंदास काय विचारायचं ते विचारा, कारण मागे तुम्ही जे काही विचारलेले आहेत ना कमेंट्स, मी म्हणते की तुम्हाला त्याच्याबद्दल व्हिडिओ शेअर करू किंवा सांगू, पण मग ते मागे चालले जातात कमेंट्स, मागे पडतात आणि मग त्याच्यामुळे मला आठवण पडून गेलेली आहे आता तुम्ही काय विचारले त्याच्याबद्दल, त्याच्याबद्दल खरंच सॉरी. आणि एका ताईंनी असं पण म्हटलं होतं की गाडीचे हप्ते जे आहेत ते किती वर्षापर्यंत फेडायचे आहेत असं म्हणून, तर मी गाडीचा तो व्हिडिओ बनवला ना, स्टिकर लावलं, नावं टाकले वगैरे, त्याच्यात सगळी माहिती दिलेली आहे. पण जरी सांगितलं गेलं नसेल तर आता सांगते की सात वर्षाची फेड आम्ही ठेवलेली आहे. आणि अजून एक व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करायचा आहे मला, त्याच्यात पूर्ण सांगेल आणखी व्यवस्थित. एका ताईंनी विचारलं आहे की तू जे काही तुझं पेमेंट येतं यूट्यूबचं किंवा पार्लरचं ते तू स्वतःवर खर्च करते का किंवा काय असं, तर त्याच्यावर मी स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे तुमच्यासोबत, कारण आजचा व्हिडिओ आधीच मोठा झालेला आहे एवढा मोठा. आणि अजून काही सुटलं असेल या व्हिडिओमध्ये तर तुम्ही परत आजच्या व्हिडिओमध्ये कमेंट्समध्ये विचारा, मी पुन्हा आणखी एक स्पेशल व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल. तर असा होता आजचा व्हिडिओ. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल ना तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, अजून खूप छान छान व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. आणि जर आधीच सबस्क्राईब केलं असेल तर कमेंट करा आणि लाईकसुद्धा करा व्हिडिओ. तुम्ही लाईक केलं ना माझा व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत जातो आणि अजून जास्त लोक ते बघतात व्हिडिओ. माझ्या मेहनतीचं कुठेतरी चीज होतं <laughs> त्याच्यामुळे सांगते की प्लीज लाईक करत जा आणि कमेंटसुद्धा करत जा, कारण यूट्यूबला असं वाटतं की सगळेजण लाईक करता या व्हिडिओला, काहीतरी खास आहे. अर्थातच तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तरच लाईक करा, ते तुमची हे आहे तुमच्या याच्यावर येते खरं तर. तुम्हाला जर आवडत असतील काहीतरी छोटंसं जरी व्हिडिओमध्ये काहीतरी तुम्हाला आवडलं तर व्हिडिओ प्लीज लाईक करत जा आणि कमेंटसुद्धा करत जा. तर असा होता मंडळी आजचा छोटासा व्हिडिओ आणि इथेच आपण थांबूया. छोटासा नव्हता आजचा व्हिडिओ, खूप मोठा झाला. तर पूर्ण बघितला तुम्ही आज इथपर्यंत व्हिडिओ एवढा मोठा, त्याच्याबद्दल खरंच मनापासून thank you. आणि भेटूया आपण पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.